नमस्कार यूट्यूब फॅमिली, हे बघा मारुती मंदिर. वाव, किती छान आहे, मस्त, काय मस्त बांधकाम वगैरे आहे. आमच्या गावाच्या खूप जवळ आहे हे गाव, पण आम्ही आणखी आलेलोच नव्हतो या मंदिरामध्ये. खूप छान आहे, वाव. प्रभू रामचंद्र, राम सीता लक्ष्मण हनुमान.
इकडे.
वाव, काय मस्त आहे खरंच.
विरू इकडे.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपील तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरस विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचित केशा, हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूंज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करबे को आतुर, प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सिंह दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र के काज सवारे, लाए संजीवन लखन जियाए, रघुपति हर्ष उर लाए, रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई, सहस बदन तुम जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे, सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित असीसा, जब कुबेर दिखपाल कहाते, कवि गोविंद कहि सके कहाते, तुम उपकार सुग्रीव कीना, राम मिलाए राजपद दीना, तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भई सब जग जाना, जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु, प्रभु मुद्रिका मेली मुख मुख माही, जलधि लांघि अचरज नहीं, दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते, राम द्वारे तुम रखवाले, होत न आज्ञा बिन पैसारे, सब सुख लही तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना, आपन तेज तीन लोक हांकते, कापे जगत के साथ, संकट में हनुमान के चरण आसु, नासे रोग हरे सब पीरा, संकट मोचन नाम तिहारो, जय हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की। जय सच्चिदानंद पांच अक्षर पुरुष जन्म माता जय अपने हनुमान चालीसा वन चालीसा की जय तुलसीदास सदा हरि चेरा कीजय नाथ हृदय मझार।
भव्य दिव्य असं हे मारुती रायाचं मंदिर आहे. सगळ्यांचं श्रद्धास्थान असलेलं मारुती राया तुम्ही बघू शकता किती मोठं मंदिर आहे.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय.
ओम हनुमाय नमः. ओम हनुमाय.
आणि मारुतीच्या मंदिरासमोरच छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य असा दिव्य पुतळा आहे. ही मारुतीरायाची ज्योत कंटिन्यू चालू असते. आतमध्ये सुद्धा अशीच एक ज्योत असते जी कंटिन्यू चालू असते, बघू शकता तुम्ही. आणि हे जे मारुतीराया जे आहे ना, शनिदेवासारखं यांना कंटिन्यू तेलात म्हणजे तेल अर्पण करतात.
आणि कोणता मारुती आहे?
हा दक्षिणमुखी मारुती आहे आणि यांना कंटिन्यू शनिदेवासारखं
दक्षिणमुखी. तुम्ही मध्ये जाऊ शकता.
तेलामध्ये स्नान घातलं जातं.
इथं पूर्ण हनुमान
ज्या जसे की जे दुसरे मारुतीरायाची जी मूर्ती असते त्यांना शेंदूर चढवलं जातं, तसंच ह्या मारुतीला तेल चढवलं जातं. हा यांना हे जे मारुतीराया आहे हे दक्षिणमुखी मारुतीराया म्हणून प्रसिद्ध आहे इथे. या परिसरात म्हणजे आमच्या पासून फक्त आमच्या गावापासून हा फक्त पाच किलोमीटर अंतरावरती आहे.
बघू शकता तुम्ही बाहेर पण किती छान स्वच्छता वगैरे,
स्वच्छता वगैरे आणि खूप छान वातावरणामध्ये शिस्त म्हणजे खूप शिस्त असते मंदिरामध्ये.
शिस्त खूप आहे या मंदिरामध्ये.
खूप असं हे मंदिर फार फार जुन्या काळातलं मंदिर आहे, पण आता याचं काम झालेलं आहे. एक आठ दहा वर्षापूर्वीचं काम झालेलं आहे याचं. आणि मी जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही आमच्या अजून ह्या गावापासून एक मारुतीरायाचं मंदिर आहे समोर पुढे एक पाच किलोमीटर अंतरावरती, तिथं पायी पायी जायचो. तर ह्या मंदिरात पण दर्शन आम्ही घ्यायचो. सो गाईज, आपल्याला कसं वाटलं हे मारुतीरायाचं मंदिर तर कमेंटमध्ये नक्की कळवा. म्हणजे देवस्थानास ठिकाणी जर आलो ना आपण तर आपल्याला खूप छान वाटतं, असं प्रसन्न वातावरण असतं आणि खूप छान वाटतं आम्हाला. म्हणून आम्ही हप्त्यातून एक किंवा दोन वेळेस कोणत्या ना कोणत्या देवस्थानाला भेट देतच असतो आणि जातच असतो. तिथलं वातावरण परिसर हे बघतच असतो.
हे बघू शकता तुम्ही पूर्ण हनुमान चालीसा. तसं तर आपली पाठच आहे हनुमान चालीसा पूर्ण, इथं पण आहे. हे तुमचे भाऊजी बघू शकता. आतमध्ये आहे बरं का, उघडं आहे मंदिर, उघडे आहे.
खूप छान, खूप मस्त रांगोळी वगैरे. वाव. आणि हो, मला आठवत नव्हतं, माझ्या भावाच्या लग्नाच्या वेळेस आलेलो आम्ही. माझ्या चुलत काकाचं मुलाचं लग्न होतं ना, तेव्हा आलेलो. दानपेटी, दानपेटीमध्ये टाकताना. चला तर बघू शकता तुम्ही, खूप छान पद्धतीचं आहे. इथं लगेच जस्ट महाराजांची मूर्ती. वाव, मंदिरासमोरच महाराजांची मूर्ती पण.
घेतलेले.
व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.